टिम टिम टिंबाहली ढमक ढम ढोल वाज, घरी माझ्या आलं रे राज्याच राजगण राज.
टिम टिम टिंबाली ढमक ढम ढोल वाज, घरी माझ्या आलं हर राजाच राजगण राज हा.
नमस्कार, मी Priyanka Veer Khamkar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर गणपती म्हटलं की सर्वांचाच असतो तो म्हणजे जल्लोष. आणि चांदरचे गणपती बाप्पाचा आगमन सोहळा, गौरी सोहळा तुम्ही तर सगळ्यांनी तर बघितलाच असेल आपला राजेशाही थाट. तर यंदा मी आहे सासरी आणि सासर ते म्हणजे खुद्द सदाशिव पेठ, ते पण पुण्यातलं. त्यामुळे पुणे आणि गणपती उत्सव त्याचं काही वेगळेच जादू आहे मी म्हणेल. त्या दोघांची वेगळी केमिस्ट्री आहे. त्यामुळे आपल्याही घरी 7 दिवस बाप्पा असतो आणि गणपती येणार म्हटल्यावर उत्साह तर सगळ्यांचा शिगेला पोहोचलेला असतोच. त्यामुळे आपण सुरुवातही रांगोळी काढण्यापासून केली. गणपती आगमन सोहळा वर्ष 2025.
मी रांगोळी काढली आहे छान छान आणि आता बाप्पाला घरामध्ये आता त्यांचं आगमन. रांगोळी काढली आहे, स्वस्ती काढली आहे आणि छानसं बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया, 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 मोरया. चेरी तू बोल ना, गणपतीचे घोषवाक्य आहेत ना. अर्धा लाडू चंद्रावर, गणपती आमचा उंदरावर. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
आले रे आले आले रे आले
गणपती आले, गणपती आले, गणपती आले.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मोरया, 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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, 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 मोरया.
श्रावण महिना संपला की भाद्रपद महिना लागतो आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणपतींचे आगमन होते. त्याला गणेश चतुर्थी असं म्हणलं जातं. घरोघरी गणपती बाप्पा येतात आणि ज्याला ज्याला जसं जसं जमेल तसं त्या पद्धतीने ते गणपतीच्या स्वागतासाठी देखावे तयार करतात.
गणपती उत्सव म्हणजे श्रद्धा, भक्ती आणि एकतेचं प्रतीक आहे. आणि गणपती बाप्पाला मोदक आवडतात, त्यामुळे मोदकाचा हा प्रसाद नैवेद्य म्हणून वाहतात. तर आमच्या ह्या शरददाजींनी गणपतीला मोदकाचा नैवेद्य वाहिला.
कसला मेकअप करून बसलाय. पाणी फिरवा, घंटी वाजवा, नैवेद्य समोर.
आणि हो, मोदक फक्त गणपती बाप्पासाठीच नसतात, तर घरातल्या सगळ्यांसाठीच असतात आणि सगळ्यांनाच आवडतात. तर बघा, आपण आता मोदक खाऊन बघूया.
गणपतीचं आगमन सोहळा झालेला आहे. त्याच्यानंतर गणपतीचं आम्ही प्राण प्रतिष्ठान केलं आणि छान प्रकारे सगळ्यांना प्रसाद वाटला, सगळ्यांनी आरती घेतली, प्रसाद घेतला. आणि त्याच्यानंतर आम्ही आता सगळे जेवायला घेत आहोत. तर बघूयात आपण. अनुताई आहे आणि सिद्धी आहे आणि माझं ताट आहे. आता हाय कर सिद्धी. हाय. त्याच्यानंतर या बहिणी आहेत आणि ह्या मामी आहेत. मामी छान दिसते तुम्ही पण एकदम ब्ल्यू कलरच्या साडीमध्ये. तर गणपती आगमन सोहळा कसा झाला सांगा सगळ्यांना, आपल्या पब्लिकला.
एकदम छान झाला आमचा.
छान झाला. आता आम्ही सगळे जेवायला बसतोय. बबी रुसलाय का? बबी त्याने उद्योग वाढवलाय ना, बघा कसं रुसून बसलाय.
नाही नाही, बबी गेलो ते मगाशी चमकत होता, आता नाही चमकत आहे.
हा, तो सारखा रुसून बसतो. ते बघा किती छान छान भजी आहेत, मोदक आहेत, डाळ आहे, बटाट्याची भाजी आहे, हा तूपही आहे छान प्रकारे.
मोदकावरती तूप पण आहे.
बटाट्याची भाजी पण दिसते का तुम्हाला? बटाट्याची भाजी आहे खूप छान. तर सगळं आता या दोघी जणी जेवायला वाढतात आणि इकडे आपलं पब्लिक भेट बसलं आहे जेवायला. मामा वगैरे सगळे जेवण जेवतात इथे. आपला बाप्पा खूप छान.
ओ परतलेला भात आहे खाणार कसा?
मोह सुखाचा नाही सोस, तुझ्या नावाचा लागे ध्यास. मोह सुखाचा नाही सोस, तुझ्या नावाचा लागे ध्यास. आता अंतरी उरली आस, आता अंतरी उरली आस. माझ्या कपाळी अखंड राहो, माझ्या कपाळी अखंड राहो सौभाग्य चांदण रे. हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे, हेच माझं सांगण रे देवा, हेच माझं सांगण रे, हेच माझं सांगण. चक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा.
माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा.
तो चकचक सोन्याचा. तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा. तो चकचक सोन्याचा करा कोणाच्या हाताचा. माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा.
माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा.
तो चकचक सोन्याचा.
तर काय मंडळी, कसा वाटला मग आमचा गणपती आगमन सोहळा वर्ष 2025? आवडला असल्यास तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हां, मोदक खायला यायला विसरू नका बरे. तुम्हाला जर आमच्या मामींच्या हातात जेवण आणि मोदक खायचे असेल तर नक्की भेट द्या सदाशिव पेठेमध्ये पुण्या इथे. तर गणपती बाप्पा मोरया. पुन्हा भेटूयात लवकरच नवीन जल्लोषात, नवीन उत्साहात. तोपर्यंत बाय.